नमस्कार. लाडकी बहीण योजनेबाबत महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने योजनेच्या पुढील टप्प्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. पण एकवीसशे रुपयांचा हप्ता सुरू होणार का, जाणून घेऊया. सध्या लाडकी बहीण योजनेत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेचा लाभ जवळपास दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना मिळत आहे. योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक स्थैर्य आणि स्वावलंबन देणे हा आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात महिलांना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संकेत दिले आहेत की मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात याबाबत निर्णय होऊ शकतो. महिला व बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितले की जानेवारीच्या शेवटी महिलांच्या खात्यात हप्ता जमा होईल. जानेवारी महिन्यात काही महिलांच्या पात्रतेवर आक्षेप घेतले गेले. काही महिलांनी दोन वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतल्याचे आढळल्याने त्यांची नावे काढण्यात आली आहेत. सर्वांचे लक्ष आता मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाकडे आहे. निवडणुकीतील आश्वासन पूर्ण होणार का? पंधराशेच्या हप्त्याचे एकवीसशे मध्ये रूपांतर होणार का, हे लवकरच स्पष्ट होईल. लाडक्या बहिणींनो, एकवीसशे रुपयांचा हप्ता सुरू झाल्यास तुम्हाला त्याचा कसा उपयोग होईल? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.